या अभी स्विच ऑफ है.
अहो काय फोन नाही काय नाही, अचानकच आलाय. सगळी जरा पाहुणे गडबड झाली बरं का.
अहो आबा, मला तर कशाला माहित आहे, ह्यांचा मला फोन आला मागा देवीच्या दर्शनाला येतोय म्हणून. आणि ह्या आकाशला पे सुट्टी नाही, उद्या हे जाणार आहे पुण्याला. म्हटलं चला इथले तर गावातल्या गावात आहे, ह्यांना घेऊन आपलं यावं तुमच्या घराकडं. अहो आता पहिल्यागत आहे का बायोडाटा इकडं तिकडं? आता कसं आहे, असं योगायोग जुळला की लग्न जुळते ते. खरं आहे का? हा.
हो हो, चांगलं आहे.
हा बरं पाहुणं, मुलगा काय करतो म्हणायचं?
मुलगाचा हैदराबादला कोर्स झाला आहे, आता पुण्याला सर्व्हिसला येतो.
हा.
12 लाखाचे पॅकेज आहे.
12 लाखाचं पॅकेज आहे. हा, 12 लाखाचं आहे बघा, 12.
होय होय, असेल असेल.
12 लाख? हा पाहुणं, 12 लाख म्हणताय म्हटल्यावर हैदराबादमध्ये असा पोरगा काय शिकलाय म्हणायचं?
अरे काय शिक्षण झाले सांग की, विचारते ती. हा.
शिक्षण माझं?
मग का माझं सांगायला होतोय? अरे तुझंच सांग की. काम गंडते वाटत बरं का. काय लागा बाप असा पोरगा असा. कोर्स सांग की रे, कोर्स कोर्स तुझा.
कोर्स आणि माझा?
हा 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 हा.
IT construction finance झालं याचं.
हा हा हो, त्यो फायनान्स वाला आहे हो. पहिला हैदराबादला होत, आता पुण्यात आहे.
बरं बरं, असेल असेल.
आव लय हुशार आहे. हा, गावात काय तर करायचं म्हणतोय. हा. हा, आणि डोकं लय फास्ट चालतोय ह्याचं. हा, रेल्वे या इंजनागत. हा.
चांगलं आहे.
हा बरं, चहा घेऊया का?
आहो घेऊया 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 आबा, चहा घेऊया.
ते सुमाला चहा नाही सांग.
हो सुमन, अगं चहा आण की.
ए, अरे खाली बस, खाली. बस.
लाखात दे काय बरं का पोरगी. हा, आणि स्वयंपाक पाण्यात लय हुशार आहे. <laughs> अगं ती नवर देऊ.
ते झालंय.
ती ती अरे पर काय?
हा सुमा, चहा कसा सांडलास? बरं पाहुणं जा बाय, जरा पाणी घेऊन जा आणि शर्टावर जरा पाण्यात हात फिरव, डाग बीग पडेल.
ए पोरा, बाहेर जा बाहेर. अरे ह्याच्या ए <laughs> अरे जा की बाबा, जा की. लगा काय नुसतं घुमयाडच आहे.
जा पाणी घेऊन जा, घे की हातात.
जा. जा पाणी घेऊन. हा, अरे लय जमवली <laughs> ह्याच्या खालीच.
काय काय
घ्या पाणी.
हा, हातावर देताय.
हम्म.
काय शिक्षण झालं तुमचं?
झालं ना, अजून चालू आहे.
काय?
शिक्षण.
तेच, काय शिकताय तुम्ही?
Third year arts.
हो, आर्ट्स. द्या पाणी. गावात मन रमते का हो तुमचं?
का, शहराकडे तुम्हाला करमत नाही?
तसं नाही हो, गावात मन रमण्यासारखं काय नसतंय ना.
जिथं आपली माणसं असतात तिथं मन रमतच, मग ते शहर असो किंवा गाव. आणि शहरामध्ये आपलं मन रमण्यासाठी माणसं शोधावी लागतात, त्या माणसांना आपल्या आयुष्यात आणावं लागतं. पण गावाकडे तसं नाही, झाडाखाली बसून चटणी भाकर खाल्ली तरी मन रमतं.
सुमा, निघाला का डाग?
काढला डाग.
हा.
काढला ना.
आव, पोरगी हुशारच आहे. हा, ही काय निघाला की डाग. हा, बघा कसं स्वच्छ केलं. हा, बरं आबा, पोरापुरी पसंती झालेली दिसते वाटतं. मग बघा लवकरच पुढच्या वाटाघाटी कशा करायच्या ती. हा.
हो, आज अचानक झालाय, आता गडबडीत कसं काय सांगणार?
गडबड, अहो गडबडीत झालंय सगळं हे.
बघा.
काय राव तुम्ही अशी घाय धरून लग्न होती ती वी वायस शिस्तात घ्यायचं असते पाहुणं. हा, पाहुण्याला वाटतोय लगेच असं घाई गडबडीत नसते. तुम्ही चांगला आहे, ती चांगला आहे, जुळतंय.
बरं
बरं आबा, येऊ का?
बरं बरं,
हा, येतो. हा, चला.
चल.
चला चला चला.
आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर, आमचा जीव हाय गाडीवर.
आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर, आमचा जीव हाय गाडीवर, नाद जीवाला हा आमच्या खरा. आज भरून चालली माझी मंजुळा.
बरं, चहा घेतो.
हा, घे तू.
हा.
अरे, फोन चालू होईना झाला या.
मग नको झटू तुझ्या संग, कशाला झटा लागलायस? डिस्प्ले बिस्प्ले गेला असेल, मोबाईलवाल्याला दाखव.
बरोबर गेला डिस्प्ले.
मला कळते बी. हे अरे, तुला सांगायचं राहिलं. अरे, त्या सकाळी सुमीच्या घराला कोणतरी आलत.
सुमीच्या घराला?
होय.
कोण?
काय माहित.
आणि तिकडे गेलतास ना तू?
नाही, रावल्याच्या घराला गाड्या आणायला गेलतो तेव्हा मी बघितलं कोणतरी आलेलं. मला दिसलं ते तुला सांगितलं बघ.
बरं, मोबाईल तुझा तिकडं.
माझा मोबाईल कशाला पाहिजे?
दी म्हटलं, देत जाय की दिलाय. पासवर्ड काढ.
पासवर्ड देतो काढून, पण दुसरं काय बघू नको.
नाही बघत, दी.
सुमे, कोण आहे ग?
अगं, कॉलेजमधून असेल, आलेच मी.
हॅलो सुमे, अगं सकाळी दुसऱ्या फोनवरनं फोन केलता, फोन कशा उचलला नाहीस?
ओरडू नकोस, तुझी घाण सवय काय जात नाही बघ. तुझा फोन का बंद आहे ते सांग आधी.
अगं, फोन फुटलाय माझा.
फुटलाय? अरे शंकर, कवाची फोन करते आम्ही, काहीतरी महत्वाचं असेल म्हणूनच फोन करते ना.
का, काय झालं?
अरे तो मध्यस्थ घेऊन आलता कुणाला तरी.
तुला बघायला?
बघायला असं नाही, पण तसंच.
अगं मग पाहुणे आले असतील, त्यात काय एवढं?
अरे एडा झालायस का? तो त्याच्या पोराला घेऊन आलता आणि ते पोर एडं झालंय माझ्या माग.
सुमे, कोण आहे ग?
अगं कोण आहे? प्रीती आहे.
ऐकलंय मी सगळं. दे इकडे फोन. चल चल, आता आबासीच सांगते म्हणजे कळेल तुला.
अगं
कट केला. दिप्या चल.
अरे चादर उद्या माझा.
अरे चल.
अरे
राव मावशी पैसे देतो ना, चल.
अरे कुठं जायचं आहे? होय.
अरे बस गाडीवर.
अरे काय झालं ते तरी सांग की मला.
अरे जे व्हायला नको होतं तीच झालंय.
म्हणजे शंकर बघ, जी काय करायचं ते विचार करून कर, गडबडीत लय निर्णय चुकतात बरं का भावा.
होय.
अगं मम्मी,
बस तिथे. काय ग, कधीपासून चालू आहे हे सगळं? अगं तुला काय लाज बीज काय वाटली का नाही?
प्रेम करायला कसली आली आहे लाज?
अगं काय बोलतेस हे? तुझ्या जिभेला काय हाड बीड काय आहे का नाही? अगं तुझा बाप तिकडं चांगली स्थळं बघायला लागलाय तुझ्यासाठी आणि तुझी ही थेरं चालू आहेत वय.
मी सांगितलं होतं का माझ्यासाठी मुलगा बघा म्हणून? मला कोणी विचारलं तरी का? तुमचं तुमचं चाललंय सगळं, कोणाला पण बोलवताय, मला दाखवताय. मला काय जनावरांच्या बाजारात उभं केलंय का?
छी छी, तुझ्या जिभेला हाड. अगं काय बोलतेस हे? कुणाचं शिकलेस हे असलं बोलायला? अगं आईचं काळीज आहे, तुझ्यावर जीव आहे म्हणून लाखात एक मुलगा बघतोय तुला, त्याचं भान तर ठेव.
लाखात एक नको आहे मला, मला जपणारा हवाय.
असला कसला ग जपणारा पाहिजे तुला? कोण अधिकारी आहे का? मला तरी सांग कोण आहे त्यो.
कुठला अधिकारी नाहीये, पण मनाने सच्चा आणि प्रामाणिक आहे. शंकर नाव आहे त्याचं.
शंकर काय करतो त्यो?
आता बदली ड्रायव्हरचं काम करतोय, पण हुशार आहे. माझ्यासोबत कॉलेजला आहे.
अगं सुमे, डोकं बिकं फिरलंय का काय तुझं? लग्न म्हणजे खेळ ना व. अगं आयुष्याचं गणित असतंय, एकदा फसलं म्हणजे फसलं.
3 वर्षापासून आम्ही एकत्र आहे. ना त्यांनी मला कधी दुखवलंय ना मी त्याला. अगं मनाने सच्चा आहे ग तो, मला लय जीव लावतो.
सुमे, झालं एवढं झालं, पण आता नाही, समजलं?
हे तू मला बोलतेस आणि तुला असं वाटतंय का मी तसं करेल?
नाही केलं तर आम्हाला काय तर करावं लागेल सुमे.
तू काय बी कर, पण मी शंकर बरंच लग्न करणार.
सुमे!
झालं, हेच करायचं होतं तुला. आधी पण हेच केलंस आणि आता पण हेच केलंस. कायम मला रोखत आलेस. कुठलीच गोष्ट कधीच माझ्या मनासारखी झाली नाही, पण आता मी म्हणत तसंच होणार. आई बाबा मुलांना प्रेम देत नसतील ना, तर मुलं बाहेर प्रेम शोधायला जातात.
अरे दाद्या, आलास वे? आज मी ना लय भारी जेवण केलंय बघ, तुझ्या आवडीचं. काय केलंय सांगू? वरणातल्या चकुल्या. चल आवर पटकन, हे धर.
चिमणे, जा जेव जा, मला जेवायचं.
का असं का?
तुला सांगितलंय ना, जा की जेव जा.
बर.
चिमणे, अगे दादाचा राग आला?
नाही.
अगं मग असं ना का फोलेस?
तुझंच नाक फुगले.
बरं चल जीवे.
मला नाही करायचं जेवण बिवण.
अगं चिमणे, सॉरी की ग.
एकतर बिनकामाचं पहिला ओरडतोस आणि आता सॉरी बोलतो, आणि तू रडवतो पण मला.
अगं चिमणे, जरा टेन्शन मध्ये आहे ग, त्याच्यामुळे रागात बोललो तुला.
दाद्या, कसलं टेन्शन रे? काय झालंय? कोण काय बोललंय का तुला? का गाडीचं काय झालंय?
चिमणे, ती नाही ग.
दाद्या, मग वहिनीचं काय झालंय का रे?
अगं चिमणे जरा.
अरे दाद्या, अरे दादा रडतोय कशाला? दादा मला कस तर वाटतंय बघ. काय झालंय सांग की, मी तुझी चिमणी आहे ना रे, मला नाही सांगणार?
अगं चिमणे, सुमीला बघा पाहुणे आली ती, आणि तिच्या आईला बी सगळं कळलं या. आता तिच्या घरातली तिचं लग्न लावून देतील.
अरे दाद्या, असं कसं लग्न लावून देतील? ती माझी वहिनी आहे, समजलं का? आणि तू काय असं रडत बसलाय? ए दाद्या, काय पण कर, मला माझी वहिनी पाहिजे बघ.
दाद्या, एक काम कर की तू त्यांच्या घरी जा आणि त्यांच्यावर बोल. तू माझा दादा आहेस ना रे? आणि मला माहिती आहे माझ्या दादात काहीच वाईट नाहीये. आई वडिलांनंतर जो त्याच्या बहिणीला इतक्या प्रेमाने सांभाळू शकतो तो त्याच्या बायकोला किती प्रेमाने सांभाळेल ही त्यांना पण समजल. दादा, तू नको टेन्शन घेऊ, चल आपण जेवण करूया.
चिमणे. आबा नमस्ते. आबा, अहो तुमच्या संग जरा बोलायचं होतं.
पण मला नाही बोलायचं तुझ्याशी. आल्या पावली माघार गेला तर बरं होईल.
अहो मी काय म्हणतोय ते ऐकून तरी घ्या की. परत तुम्ही म्हणला ना इथनं निघून जा तर लगेच जातो बघा.
ए, काय ऐकून घ्यायचं रे आम्ही तुझं? हा? आणि आता कशाला आलायस आमच्या दाराला? चल नाही येत ना.
दारात आलेल्या माणसाला असं हाकलून देत नाही, ही आपली संस्कृती नव्ह, हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. मी काय म्हणतोय ना ऐकून तरी घ्या की. आबा, माझं सुमी लय प्रेम आहे, मला तिच्या संग लग्न करायचं आहे.
हे तुझ्या जिभेला काय हाडबीड आहे का नाही? कसं सगळी लाज घालवून आलायस इथं? सुमीवर लगीन करायची लायकी तर आहे का रे तुझी?
बरोबर आहे तुमचं, माझी नाही लायकी. आपण मी आता कॉलेज करतोय, कॉलेज करत करत बदली ड्रायव्हरचं काम करतोय, पण हे बदली ड्रायव्हरचं काम मी आयुष्यभर नाही करणार. कॉलेज झालं ना मला चांगला जॉब लागेल आणि सगळं चांगलं होतंय बघा. आणि सगळं चांगलं झालं ना मी आणि सुमी मिळून आहे ना हे सगळं तुम्हाला सांगणार होतो बघा. पण तवर तिला पाहुणी बघायला आली, म्हणून बघा तुमच्या पुढं इथं आलोय सुमीचा हात मागायला.
शंकर्या, काय बोलतोय कळतंय का तुला? लग्न म्हणजे काय वाटतंय रे तुला?
लग्न म्हणजे दोन घराची नाती जोडणं असते आणि मुलीचं दुसरं आयुष्य चालू होते. आणि जे की मुलीला कधी कधी न आवडत असो, पण मला सुमी संग तिच्या आवडीचं आयुष्य जगायचं आहे. आणि मला जी नाती नाहीत ना ती नाती तुमच्या रूपात जोडायची आहेत बघा.
नाती जोडणारा आला. अरे बदली ड्रायव्हर म्हणून काम करतोयस आणि माझ्या पुरी हात हातात मागतोयस. अरे प्रेमानं पोट भरत नसतंय, कसं जगवणार आज माझ्या सुमीला?
आणि तू जे आयुष्य जगतेस ते माझ्या पोरीनं का जगावं?
अगं आई.
तू गप का? आणि हे बघ, सांगून ठेवतो तुमच्या दोघांनी पण, काय तर वेगळं करायचा प्रयत्न केला का नाही तर बघच मग.
नाही नाही, असलं अजिबात मनात आणू नका. मी तिला जबरदस्ती किंवा तिला पळून अजिबात नेणार नाही, कारण मला माहिती आहे समाजात इज्जत कमवायला किती झिजावं लागतं ते.
झालं असेल भाषण ठोकून तर निघ आता.
थांब शंकर्या, मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे. माझ्या सुमीसाठी एखादा चांगला मुलगा जर भेटत असेल तर मी तिचा हात तुझ्या हातामध्ये का म्हणून द्यायचा?
सुमीला चांगला मुलगा बी भेटेल. तो मुलगा सुमी संग लग्न करून लय आनंदी असेल, पण सुमी कधीच आनंदी नसणार बघा. सुमी आयुष्यभर आतनं मरेल बघा, आणि ह्याचा दोष आहे ना ती तुम्हा दोघांना देईल. मग तुम्हीच ठरवा सुमीचं लग्न कुणासंग करायचं ते.
शंकर.
सुमे.
थांब ग.
चिमणीला जिलेबी लय आवडते, जिलेबी खायला घालून तिला एक गोड बातमी देतो. काका, पाव किलो जिलेबी द्या हो. हा दे.
हॅलो, नक्की एकटीच आहे का? बरं आलो.
चालते का? ये तुम्ही. हा चालते. हा
ए शंकर, कुठं चाललाय?
घरी चालू आहे.
चल आम्हाला वाटत सोड.
तुम्हाला
काय नाही सोडत?
बरं चला सोडतो या.
ए, बस.
कर, चला.
अरे दिग्या, अरे इथं कशी बाय उतरला?
तुला काय करायचं आहे? तू जा की घरी झोप जा. जा कडे घरी जा.
चला.
निघ.
चला, बाय.
जाई. हा, आलो आलो. पाटील साहेब, तुम्ही?